सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथीची अध्ययन निष्पत्तीवर आधारित गणित विषयाची संकलित मूल्यमापन चाचणी सत्र 2 म्हणजे द्वितीय सत्राची नमुना प्रश्नपत्रिका आपण इथे सोडवणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी PMG Educational channel समोरील सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर सेट करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर चला प्रश्न पहिला पाहूया. Use the letters to make words, म्हणजे शब्द तयार करा. आता इथे त्या बॉक्समध्ये आपल्याला लेटर दिलेले आहे, ते वापरून आपल्याला शब्द तयार करायचे आहे. 6 मार्कासाठी प्रश्न आहे. मग आपण इथे 6 शब्द तयार करूया. पहिला वर्ड्स इन 10, TEN 10. दुसरा हेन, HEN हेन. तिसरा BELL bell. चौथा NET net. त्यानंतर GET gate. त्यानंतर तुम्ही आणखीनही त्यापासून शब्द तयार करू शकता. B find the smaller words in the given words. Example creamy. मग क्रीमी ह्या मोठ्या शब्दापासून त्यात लपलेले छोटे शब्द आपल्याला त्याच्यापासून तयार करायचे आहे, जसं क्रीम, कार, क्राय, माय असे. तर पहा इथे पहिला शब्द आहे कॅरिंग, त्यापासून लहान शब्द तयार होतील कॅरी. त्यानंतर कार. 2 गोल्डन, गोल्डन या मोठ्या शब्दापासून लहान शब्द तयार होतील गोल्ड. त्यानंतर डेन, नंतर गो असे शब्द त्यातून तयार होतील. Question number 2, match the words. चित्र आणि खाली त्याची नावं आहे, त्याच्या जोड्या जुळवायच्या आहे. पहिलं चित्र आहे गोट, मग गोटची खाली स्पेलिंग GOAT गोट, त्याची जोडी जुळवूया. त्यानंतर दुसरे चित्र आहे अम्ब्रेला, अम्ब्रेलाची स्पेलिंग UMBRELLA umbrella, त्याची जोडी जुळवूया. तिसरं चित्र आहे फिश, नंतर FISH fish, फिशची आपण जोडी जुळवूया. तिसरं मंकी, MONKEY monkey, त्याची जोडी जुळवूया. आणि चौथं आहे पाच शेवटचं चित्र आहे कॅरट, कॅरटची स्पेलिंग आहे CARROT carrot, त्याची जोडी जुळवूया. त्यानंतर B do as directed, one word from each house and make meaningful sentence. आता इथे प्रत्येका तीन ह्याच्यातून आपल्याला कॉलममधून त्या हाऊसेसमधून एक एक शब्द घेऊन अर्थपूर्ण शब्द, अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत. 5 वाक्य तयार करूया आपण. I will sing tomorrow. We will study tomorrow. We will leave today. He will wash 2 days after tomorrow. She will speak at once. It will write soon. They will make later. तर अशा प्रकारे आपण शब्द तयार करू शकतो. त्यानंतर question number 3 A, change the letters in the following words and make new words. For example by. तर बाय ह्याच्यातलं चेंज करून शब्द तयार केला आहे माय. इन, इनपासून शब्द चेंज केला आहे त्यांनी लेटर चेंज करून इट किंवा इज. तर पहिला इथं आपल्याला आहे ऑफ, मग इथे आपण लेटर चेंज करून तयार करू शकतो ऑन. दुसरा आहे फाइंड, फाइंडचा आपण लेटर चेंज करून शब्द तयार करू शकतो माइंड. अप, अपचं लेटर चेंज करून आपण अस तयार करू शकतो. आणि हॅज, हॅजचं आपण लेटर चेंज करून हॅड तयार करू शकतो. B, make sentence using the given words. एक फिश आणि ब्युटिफुल हे दोन वर्ड्स वापरून सेंटेन्स तयार करायचे, वाक्य तयार करायचे. The fish is very beautiful. नंतर सेकंड, क्वीन आणि हॅपी हे दोन शब्द वापरून वाक्य तयार करायचं आहे. The king was very happy. C, make the list of given items. एक, things in your school bag. तर आपल्या स्कूल बॅगमध्ये ज्या वस्तू आहेत त्याचे नावं लिहायचे आपण लिहू शकतो. Book, notebook, eraser, sharpener, pencil, pen, eraser etcetera. 2, animals. ॲनिमल्सची नावे लिहू शकतो आपण काऊ, बफेलो, कॅट, डॉग. 3, कलर्स. कलरची नावं लिहू शकतो आपण व्हाईट, ब्लॅक, रेड, ग्रीन. आणि त्यानंतर खाली तुम्हाला ओरल आहे 10 मार्क्ससाठी. तुमचे शिक्षक तुम्हाला त्यावर तुम्हाला तुमच्या ओरलसाठी प्रश्न विचारतील. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची संकलित नमुना चाचणी 2 सोडवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.